बनवणार आहोत झणझणीत घेवड्याची शेंग. त्यासाठी लागणारे साहित्य: एक चिरलेला बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाण्याचे कूट आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट. तर झणझणीत शेंग बनवण्यासाठी आपण गॅसचा फ्लेम थोडा, त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकूया आणि लगेच आपण त्यामध्ये जिरं नाही टाकायचं, थोडंसं मोहरीला तडतड असा आवाज येईपर्यंत हे करायचं, थांबायचं. त्यानंतर थोडीशी जिरी जिरी टाकायची. जिरी झाल्यानंतर आपण हे आपण अद्रक आणि लसूण अद्रकची पेस्ट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगली छान तळून द्यायची. अद्रकची पेस्ट गोल्डन ब्राऊन झालेली आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो मिक्स करूया. तळून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित तळलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट मिक्स करूया. आपल्या घरात आवडीनुसार तुम्ही हे तिखट टाकू शकता. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करूया. शेंग टाकूया. ह्याला मिक्स करूया आपण छान. फार छान मिक्स जर केलेलं आहे आपण ह्याला. थोडंसं.